अनाथा दिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे। जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. भगवंतांनी दीनपतितांच्या रक्षणासाठी, संकटात सापडलेल्यांना सोडवण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात अवतार धारण केला हे कालपर्यंत ऐकले. आता या श्लोकात कल्की या 10व्या अवताराचा समर्थ उल्लेख करत आहेत. सध्या जे कलियुग चालू आहे त्याच्या शेवटी हा कल्की अवतार होणार आहे असे म्हणतात. दुष्ट व दुर्जनांचा नाश करून पुन्हा सत्ययुगाला सुरुवात करणे हाच या अवताराचा हेतू आहे. असं म्हणतात की कलियुगात माणूस अधिकाधिक वाईट कामेच करणार आहे. जे जे करू नये सांगितले आहे तेच माणूस करणार आहे. चोरी, खून, मारामारी यांचे प्रमाण वाढेल. त्यामुळे सर्वसामान्य साध्या चांगल्या माणसांसाठी कल्की अवतार होईल. हा तरुण अवस्थेतील कल्की देवदत्त नावाच्या घोड्यावर बसून येईल आणि त्याच्या हातात तलवार असेल. याच तलवारीने तो दुष्टांचा संहार करेल, नाश करेल असे म्हणतात. आपल्याला संकटातून सोडवणाऱ्या भगवंतांचे सामर्थ्य, त्यांचे चरित्र अगदी वेदांनाही वर्णन करणे अवघड आहे असे समर्थांनी पुढे सांगितले आहे. खरं तर वेद हे आपले प्राचीन वाङ्मय. वेदात अनेक विषयांचा समावेश आहे, परंतु साक्षात भगवंतांचे वर्णन करण्यास वेदही अपुरे पडतात. परमेश्वर वर्णनापलीकडचा आहे, म्हणजेच परमेश्वराचे नेमके वर्णन कोणालाही करता येत नाही. हा परमेश्वर ज्याचा त्यानेच जाणून घ्यायचा आहे. मात्र तसा तो जाणण्यासाठी आपले मन निर्मळ हवे. निर्मळ मनासाठी आपल्याला सतत त्याच परमेश्वराचे स्मरण करायला हवे असे समर्थ सतत सांगत आहेत. आता बघ, तुझ्या हातावर एखादी वडी ठेवली आणि सांगितलं, सांग कशी झाली आहे, तर तू म्हणशीलच ना, खाल्ल्याशिवाय कसं सांगू कशी येते. म्हणजेच त्याचा अनुभव घेतल्याशिवाय त्याबद्दल काहीच सांगता येत नाही. तसंच तू वडी खाल्लीस तर मला कळेल का ती कशी झाली आहे ते. अगदी तसंच परमेश्वराचा अनुभव ज्याचा त्याने घ्यायचा आहे. परमेश्वराचा अनुभव घ्यायचा म्हणजे आपणच आपल्याला बघायचे. हे आपणच आपल्याला बघणे म्हणजे नेमके काय हे तुला मोठी झालीस की समजेल. आता असं बघ, आपल्या हातून एखादी चूक झाली आणि ती कुणाच्या लक्षात नाही आली असं होऊ शकतं, पण तुझं तुला कळत असतं, माहीत असतं किंवा जाणवतं आपली चूक झाली आहे. हे जे जाणवणं आहे ना, तेच आपण आपल्याला बघणं एवढंच आत्तापुरतं लक्षात ठेव. अशा वेळी झालेली चूक पुन्हा करायची नाही हे महत्त्वाचं. मात्र जरी वेदांनाही त्याचे वर्णन करणे अवघड असले तरीही संत मंडळींनी आपल्याला परमेश्वर जाणून घेण्याचे काही मार्ग सांगितले आहेत. त्यावर विश्वास ठेवून आपण सन्मार्गाने, चांगल्या मार्गाने चाललो, आपले काम नीट मनापासून केले, देवाचं स्मरण ठेवले तर आपलेही चांगलेच होईल असा विश्वास सर्वच संत व्यक्त करतात. जय जय रघुवीर समर्थ.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम।